दिवा लावण्याचे महत्त्व. देवी देवतांच्या पूजेपासून हवन, पठण किंवा कोणत्याही शुभ कार्यक्रमापर्यंत दिवा लावणे शुभ मानले जाते. दिवा लावल्याने जीवनातील अंधार तर दूर होतोच, पण घरातील नकारात्मक ऊर्जाही दूर होते. शास्त्रानुसार दिवा लावल्याने जीवनातील संकटे संपतात. याचसोबत वास्तुशास्त्रात असे मानले जाते की दिवा लावल्याने वास्तुदोष दूर होतात. देवासमोर दिवा लावण्याचे फायदे. संध्याकाळी दाराजवळ दिवा लावल्याने घरात सुखसमृद्धी येते. तसेच यामुळे नकारात्मक ऊर्जा घरापासून दूर राहते. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी येते. असे मानले जाते की संध्याकाळी मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावल्याने देवी लक्ष्मी तुमच्या घरी जाण्याचा मार्ग दाखवते. या ठिकाणी दिवे लावावेत. संध्याकाळच्या वेळी घराच्या मुख्य दारावर दिवा लावल्याने राहूचे परिणामही दूर होतात. मुख्य दरवाजासोबतच संध्याकाळी घराच्या मंदिराजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावणे देखील शुभ मानले जाते. असे केल्याने व्यक्तीला आर्थिक तंगीचा सामना करावा लागत नाही. अशा प्रकारे लावा दिवा. वास्तुशास्त्रानुसार संध्याकाळी पाच ते आठच्या दरम्यान घराच्या मुख्य दरवाजावर दिवा लावावा. घराच्या मुख्य दारावर दिवा अशा प्रकारे लावा की बाहेर पडताना दिवा उजव्या बाजूला असावा. दिव्याचा प्रकाश उत्तर किंवा पूर्व दिशेला असावा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.